हॅलो हाय नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आज वेगळा विषय आहे, सर्वांचा आवडीचा विषय आहे. भारत पाकिस्तान मॅच उद्या होतोय. आशिया कपाची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत उद्याच्या मॅचकडे. आजपासूनच त्यामुळेच अनेकांनी प्लॅन केलेले असतील की आपल्याला उद्या मॅच बघायचा, कुठे बघायचा आणि त्यासाठी कसं कसं शेड्यूल ठरवायचं, ह्या सगळ्या तयारी सुरू झालेल्या आहेत. मात्र हा सामना जो होणार आहे हा अतिशय रंगतदार होणार आहे, कारण तुल्यबळ दोन्ही संघ आहेत आणि म्हणजे कुठलाच असा स्क्वॉड असा कमी जास्त आपल्याला सांग म्हणता येणार नाही, कारण गेल्या वेळचा जो मॅच झाला होता तो असाच झाला होता आणि तो विराट कोहलीने अप्रतिम अशी फलंदाजी करत भारताकडे विजयश्री खेचून आणली होती. याच विषयावर आणि उद्याच्या मॅचवर बोलण्यासाठी माझ्यासोबत पत्रकार सुकृतजी करंदीकर सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं letsupp मराठीमध्ये.
नमस्कार.
काय उद्याची लढत कसं वर्णन कराल?
भारत आणि पाकिस्तान या दोन दरम्यान खेळला जाणार क्रिकेटचा सामना हा नेहमीच रंगतदार होतो, हे आपण आजवर पाहिलेला आहे. ज्याचा उल्लेख तुम्ही केला तो शेवटचा सामना दहा महिन्यांपूर्वी झालेला होता भारत आणि पाकिस्तान यांच्यातला, आणि तो मेलबर्न इथं टी ट्वेंटी सामन्याची ती लढत होती आणि विराट कोहलीच्या अतिशय बहारदार फलंदाजीच्या बळावरती तो सामना आपण सामन्याच्या शेवटच्या चेंडूवरती जिंकला होता, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. त्यामुळं आताचा उद्याचा होणारा सामना देखील त्याच पद्धतीचा रंगतदार होईल अशी अपेक्षा सर्वच क्रिकेट रसिकांना आहे. दोन्ही संघांची तुलना जर आपण हेड टू हेड करायला गेलं तर भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ खूप तुल्यबळ आहेत. एक काळ असा होता की भारत आणि पाकिस्तान यांच्यातले सामने असले की भारत हा बहुतांश वेळाला हारायचा. म्हणजे नव्वदच्या दशकामध्ये, ऐंशी दशकामध्ये असं म्हटलं जायचं की त्यावेळेला भारतामध्ये सामने व्हायचं बंद झालं होतं, खेळवणं बंद झालं होतं आणि आखातामध्ये प्रामुख्याने ते सामने खेळले जायचे आणि त्यावेळेला शारजामध्ये होणारे सामने हे भारतासाठी नेहमी हारजा असे म्हणून ते प्रसिद्ध झाले होते. त्याचं कारण असं होतं की त्यावेळचा पाकिस्तानचा संघ हा भारताच्या तुलनेमध्ये फार तुल्यबळ होता. त्यांची वेगवान गोलंदाजी हे पाकिस्तानचं नेहमीच बलस्थान राहिलेलं आहे आणि अत्यंत जबरदस्त फलंदाजी हे भारताचं बलस्थान राहिलेलं आहे. असं असून देखील आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये बऱ्याच वेळेला असं घडायचं की कसोटी सामने असू देत किंवा एकदिवसीय सामने असू देत, भारत हा पाकिस्तानपुढे नेहमी हार खायचा. मग ते कदाचित मानसिक दबावामुळे असेल, त्यांच्या अत्यंत उत्कृष्ट अशा गोलंदाजीमुळे असेल, पण नव्वदीच्या दशकानंतर हे चित्र बरंचसं पालटलं. विशेषतः ब्याण्णवचा वर्ल्ड कप आपल्या लक्षात असेल की जो ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये खेळला गेला होता. त्या वर्ल्ड कपमध्ये पहिल्यांदा आपण पाकिस्तानला नमवलं आणि तेव्हापासून आज तागायत जवळपास सगळ्या आंतरराष्ट्रीय विश्वचषकांमध्ये पाकिस्तानवरती आपण मात केलेली आहे. पण उद्याचा होणारा सामना आपण म्हणाल तसं एशिया चषकाचा सामना आहे. आत्तापर्यंत जवळपास पंधरा वेळेला एशिया चषक खेळला गेला आहे. त्याची सुरुवात एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली होती आणि या आशिया चषकाच्या सामन्यांमध्ये मात्र भारताने आजपर्यंत वर्चस्व राखलेलं आहे. म्हणजे पंधरा ज्या आत्तापर्यंत स्पर्धा झाल्या त्यातल्या सात वेळेला त्यातलं विजेतेपद हे भारताने मिळवलेलं आहे, तर सहा वेळा श्रीलंकेने ते विजेतेपद मिळवलेलं आहे आणि प पाकिस्तानला फक्त दोनदाच त्या आशिया कपाची फायनल जिंकता आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती उद्याचा होणारा सामना हा खूप महत्त्वाचा आहे.
शाहीन आफ्रिदी आणि विराट कोहली, ज्या प्रकारे विराट कोहलीने जो असा षटकार मारला होता जो की अप्रतिम होता, म्हणजे अनेक सामने आपण पाहतो तसा षटकार मला तरी मी जेव्हा बघितलं तेव्हा तो असा अप्रतिम असा मला, त्यानंतर कॉमेंटेटर बोललेच मात्र पलटवार करू शकतो का शाहीन आफ्रिदी?
शाहीन आफ्रिदी हे आजच्या घडीचा पाकिस्तानचा सर्वोत्तम गोलंदाज आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे विशेषतः तो डावखुरा वेगवान गोलंदाज आहे आणि टप्पा पडल्यानंतर आत येणारा चेंडू हा बहुतांश उजव्या खेळाडूंना अत्यंत जड जातो. मग त्या खेळ त्या चेंडूवरती अनेक जण एल बी डब्ल्यू होतात, अनेकांची दांडी गोल होते. त्यामुळे त्याच्या पहि वेगवान चेंडू अतिशय झपकन आत येणारा हा रोहित शर्माला पण त्यांनी पहिल्या चेंडूवरती आऊट केलेला आपण पाहिलेला आहे. त्यामुळे शाहीन शाहीन हा त्यांचा अतिशय महत्त्वाचा गोलंदाज आहे. त्यामुळे शाहीन विरुद्ध विराट असा सामना खरं तर होत नाही, कारण शाहीन हा त्यांचा ओपनर बॉलर आहे आणि आपल्याकडे ओपनिंगला रोहित शर्मा येतो. त्यामुळे खरा सामना हा रोहित शर्मा विरुद्ध शाहीन असा होईल, कारण विराट कदाचित रोहित आणि गिलनी जर पहिली दहा षटकं व्यवस्थित खेळून काढली तर विराट येईपर्यंत कदाचित बॉलची शाईन कमी झालेली असेल. त्यामुळे शाहीनची गोलंदाजी खेळणं तुलनेने अधिक सोपं झालेलं असेल. त्यामुळे विराट विरुद्ध शाहीन असं न होता रोहित विरुद्ध शाहीन असा सामना आपल्याला बघायला बघायला मिळण्याची शक्यता जास्त आहे.
हा प्रेक्षकांना सांगायचा, हा सामना जो श्रीलंकेमध्ये पल्लेकल या शहरामध्ये होतोय, उद्या वातावरण असं आहे की पावसाची शक्यता आहे, मात्र हा सामना होईल अशी आपण आशा बाळगूया. ही सबकॉन्टिनेंटची खेळपट्टी असणार आहे, इथे जास्त चेंडू उसळी घेत नाहीत आणि सर्वच संघ हे सबकॉन्टिनेंटमधले असल्यामुळे बॅटिंग चालेल की बॉलिंग चालेल असं काय वाटतं?
भारत, पाकिस्तान, श्रीलंका किंवा बांगलादेश इकडच्या सगळीकडच्याच खेळपट्ट्या ज्या आहेत ह्या बऱ्यापैकी संथ आहेत. त्याच्यावरती चेंडूला फारशी उसळी मिळत नाही. त्यामुळे चेंडू जोपर्यंत नवीन असतो, टणक असतो, तोपर्यंत चेंडूला थोडीफार उसळ मिळते. पण त्याच्याच वेळेला दुसरी बाजू अशी पण आहे की चेंडू जेवढा टणक आणि जेवढा उसळी घेतो तेवढा आजकालच्या खेळाडूंना त्याच्यावरती धावा धावा जमवणं पण सोपं जातं. आपल्याकडे टी ट्वेंटीचं वारं सगळीकडे जगभर आलेलं आहे. I P एलच्या माध्यमातून आपण पाहतो की पहिल्या चेंडूपासून षटकार चौकारांची बरसात करणारे खेळाडू तिन्ही संघामध्ये, श्रीलंकेच्या संघात आहेत, भारतीय संघात आहेत आणि पाकिस्तानकडे पण आहेत. त्यामुळे साहजिकपणे धावांची लयलूट होईल आपण आपण अपेक्षा बाळगायला हरकत नाही. कालच आपण पाहिलं की नेपाळ विरुद्धच्या सामन्यामध्ये आझमनी जवळपास दीडशे रन केल्या, त्याच्यामध्ये त्यांनी षटकार चौकारांची बरसात केली होती. तसंच चित्र उद्याच्या लढतीत मिळालं तर काही फार आश्चर्य वाटणार नाही.
भारताचं प्लेइंग इलेव्हन कोण असू शकतं उद्या?
खरं तर गोलंदाजाच्या बाजूची साईड जी आहे ती जवळपास निश्चित आहे, त्याच्यामध्ये काही फार बदल होण्याची अपेक्षा नाही आहे. बुमराह, जसप्रीत बुमराह परतल्यामुळे आपली बाजू काहीशी आणखीन मजबूत झालेली आहे.
आता बुमराह आलाय,
तोही शाहीनसारखाच आपल्या अव्वल गोलंदाज आहे. त्याच्याकडे हुकमी यॉर्कर आहे, त्याच्याकडे झपकन बाहेर जाणारा आत येणारा चेंडू आहे, तो सलामीच्या खेळाडूंना बाद करण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं मोहम्मद शामीसारखा उत्कृष्ट स्विंग गोलंदाज आहे, मोहम्मद सिराजसारखा गोलंदाज आहे. त्यामुळे मला वाटतं की वेगवान गोलंदाजी आपलीसुद्धा पाकिस्तानी इतकीच चांगली आहे आणि बरोबर रवींद्र जडेजासारखा अष्टपैलू आपल्याकडे आहे आणि पाकिस्तानचीही गोलंदाजी तुल्यबळ आहे. मला वाटतं की आपल्याकडे बदल जे होतील ते प्रामुख्याने आपल्याकडे अजूनही विकेट किपरची जागा निश्चित नाही आहे. म्हणजे पंत जखमी झाल्यापासून ईशान किशन खेळवायचं का के एल राहुलला खेळवायचं याबाबतचं आपल्याकडचं धोरण अजून स्पष्ट नाही. त्याचं कारण राहुलला बरेच दिवस इंजुरीमुळे बाहेर होता आणि तो आता परतलाय, पण पहिल्यांदाच त्यांनी क्लिअर केलेलं संघ व्यवस्थापनाने की पहिले दोन सामने तो खेळणार नाही आहे.
कोण
त्यामुळं उद्या ईशान किशन खेळणार हे नक्की आहे. तो मधल्या फळीत खेळणार का ओपनिंगला खेळणार एवढीच फक्त उत्सुकता आहे. कदाचित डावा उजवा अशी कॉम्बिनेशन करायचं असेल तर ईशान किशन रोहित शर्माबरोबर सलामीला उतरेल किंवा शुभमन गिल आणि रोहित शर्मा हे डावाची सुरुवात करतील. मधल्या फळीमध्ये विराट कोहलीचा नंबर जागा त्याची फिक्स आहे. सूर्यकुमार यादव पाचव्या सहाव्या नंबरवरती खेळायला येईल. त्या क्रममध्ये मला वाटतं की फक्त ओपनिंग आणि विकेट किपर या दोनच बदलांची अपेक्षा आहे, बाकी संघ हा समतोल आहे.
आपल्या मी स्पिनिंग युनिटकडे जातो, कारण स्पिनचं म्हणजे वेस्ट इंडिज असो किंवा साऊथ आफ्रिका, न्यूझीलंडच्या फलंदाजांना भारत पाकिस्तानचे जे स्पिनर आहेत त्यांची बॉलिंग खेळायला फार त्रास होतो. मात्र ही तुल्यबळ दोन्ही संघ आहेत, दोघांनाही माहिती आहे कशी स्पिन खेळायची असेल. बाबर आझम असेल, फखर जमान असेल, रिझवान असेल, हे चांगल्या प्रकारे स्पिन खेळतात. पाकिस्तानकडून शादाब खान आहे आणि त्यांचा स्पिनर मोहम्मद नवाज आहे. तर हे दोन्हीही स्पिनर आहेत आणि चांगली बॉलिंग करतात, तर अडचण होऊ शकते का आपली?
खरं सांगायचं तर नव्वदच्या दशकामध्ये जसे जागतिक दर्जाचे फिरकी गोलंदाज भारत, श्रीलंका किंवा पाकिस्तानकडे होते, त्या दर्जाचा एकही फिरकीपटू आताच्या तिन्ही संघांकडे नाही आहे. म्हणजे आपल्याला मुरलीधरन आठवेल, सकलेन मुश्ताक आठवेल, मुश्ताक अहमद आठवेल, पाकिस्तानचा जो अत्यंत चांगला लेग स्पिनर होता, सकलेन मुश्ताकसारखा ऑफ स्पिनर होता ज्यांनी दुसराची ओळख जगाला करून दिली, किंवा त्याच्यानंतर आलेला अजमल होता, अजमल, त्याच्यानंतर भारताकडं अनिल कुंबळे, हरभजन सिंग असे चांगले दर्जेदार फिरकीपटू होऊन गेले. तर या खेळाडूंच्या रांगेत बसावा असा एकही दर्जेदार स्पिनर आता तिन्ही संघांकडे नाही आहे असं म्हटलं तर अतिशयोक्तीचं ठरणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपले हे तिन्ही संघ भारत, पाकिस्तान, श्रीलंका किंवा बांगलादेश यांना संथ खेळपट्ट्यांवर खेळायची सवय असल्यामुळे आणि आपल्या तिन्ही देशांमधल्या स्थानिक क्रिकेटमध्ये फिरकी गोलंदाजांचं प्रमाण लक्षणीय असतं, त्यामुळे मंदगतीचे गोलंदाज किंवा फिरकी गोलंदाज खेळण्यामध्ये तिन्ही संघातले फलंदाज हे पटाईत आहेत. त्यामुळं मला वाटत नाही की या स्पर्धेवर की फिरकी गोलंदाजांचं काही फार वर्चस्व राहील. फक्त एक असतं की सामना सुरू असताना सामना मॅच टेम्परामेंट नावाचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये बळी पडून किंवा धावांची धावांची अपेक्षित धावगती राखण्याच्या नादामध्ये, काही वेळेला कमी षट चेंडूंमध्ये जास्त धावा काढण्याच्या नादामध्ये, अशा याच्यामध्ये फिरकीपटू बळी घेऊन जातात. पण मॅचवरती प्रभाव पडेल असा फिरकीपटू मला तिन्ही संघांमध्ये दिसत नाही.
कमजोर कडी कुठली वाटते? म्हणजे भारत आणि पाकिस्तान या दोन्हीही संघामध्ये कमजोर कडी कुठली आणि तुल्यबळ म्हणजे तुलना जर केली तर कुसर कुठला संघ आता बलवान वाटतो आणि कुठला थोडासा कमकुवत, उजवा डावा?
कागदावर जर बघितलं तर भारताची फलंदाजी ही पाकिस्तानपेक्षा अत्यंत मजबूत आहे, कारण ज्या संघामध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा असे ज्यांच्या शतकांची संख्या शंभरपेक्षा जास्त आहे असे खेळाडू ज्या संघामध्ये असतात तो संघ हा जगातल्या कुठल्याही संघापेक्षा तुल्यबळ मानावा लागेल कागदावरती.
आणि गोलंदाजीमध्ये अर्थातच पाकिस्तानचा संघ आपल्या बरोबरीचा आहे. परंतु मैदानामध्ये त्या दिवशी जो संघ, जो खेळाडू चांगला खेळ कामगिरी करतो तो त्या दिवशी अव्वल ठरतो. त्यामुळे कागदावरती किंवा इतिहासामध्ये कुणी काय कामगिरी केली याला फारसं महत्त्व नाही आहे. उद्याच्या दिवशी मला असं वाटतं की दोन्ही संघातले सगळेच खेळाडू अत्यंत अत्यंत उत्कृष्ट कामगिरीचं प्रदर्शन करण्यासाठी उत्सुक असतील. दोन्ही संघातल्या खेळाडूंवरती तेवढाच ताण, तेवढ्याच अपेक्षांचं ओझं असणार आहे. कारण भारत पाकिस्तान या देशांची जेव्हा लढत असते तेव्हा दोन्हीकडच्या चाहत्यांची अपेक्षा असते की जगात तुम्ही कोणाविरुद्धही हारला तरी चालेल, पण भारताने पाकिस्तानविरुद्ध हरा हरा हारायला परवानगी नसते आणि पाकिस्तानला भारताविरुद्ध हारायची परवानगी नसते. त्यामुळे तो एक दबाव दोन्ही संघाच्या खेळाडूंवरती फार मोठ्या प्रमाणात असतो आणि या सगळ्या दबावाच्या पार्श्वभूमीवरती जो मैदानामध्ये स्वतःचा खेळ उंचावू शकतो तो संघ त्या दिवशीचा विजेता ठरतो, असं आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं कोण बलवान आहे किंवा कोण कमजोर आहे हा प्रश्न नाही आहे. उद्याच्या दिवशी मैदानात उतरल्यानंतर कोण आपली कामगिरी उंचावू शकतो हे आपल्याला बघणं जास्त उत्स औत्सुक्याचं ठरेल.
हार्दिक पांड्याचा रोल किती असू शकतो उद्याच्या सामन्यात?
वेस्ट इंडिजच्या दौऱ्यानंतर आपण पाहतोय की हार्दिक पांड्याला त्याच्या लौकिकाला साजेशी कामगिरी करता आलेली नाही आहे, कारण वे वेस्ट इंडिजमध्ये त्याच्यावरती कर कर्णधार पदाची पण जबाबदारी टाकलेली होती आणि त्यावेळेला तो स्वतःची खेळी उंचव खेळी उंचावू शकला नाही आणि गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने तो आत बाहेर पण त्या इंजुरीमुळे झालेला आहे. त्यामुळे त्याला त्याच्या कामगिरीमध्ये सातत्य राखणं हे त्याच्यासाठी आव्हानाची गोष्ट आहे. हार्दिक पांड्याने आजपर्यंत अनेकदा त्याची उपयुक्तता सिद्ध केलेली आहे, मग ती फिल्डिंगमध्ये असेल, बॉलिंगमध्ये असेल किंवा बॅटिंगमध्ये असेल. विशेषतः पाकिस्तानविरुद्ध त्याने काही मॅच विनिंग खेळ्या पण केलेल्या आहेत. पण आता गेल्या काही दिवसांमधला त्याचा फॉर्म बघितला तर त्याला स्वतःचा खेळ उंचावण्याची नितांत गरज आहे आणि मला वाटतं की हार्दिक पांड्यावरती ते प्रेशर नक्की असेल, कारण वर्ल्ड कप आता तोंडावरती आलेला आहे आणि वर्ल्ड कपच्या पार्श्वभूमीवरती आशिया कप हा त्याची तयारी म्हणून आपण पाहतोय. आणि आत्ताच अनेक माजी खेळाडूंनी आपल्या वर्णन केलं आहे की भारतामध्ये सगळ्या भारताच्या संघामध्ये सगळ्यात मोठी उणी काय असेल तर युवराज सिंगसारखा अष्टपैलू की जो मोक्याच्या वेळेला विकेट पण घेऊ शकायचा आणि धावा पण करू शकायचा, तर तसा मधल्या फळीतला खेळाडू आता भारताकडे कोणीच नाही आहे आणि त्याच्यामुळं हार्दिक पांड्यावरची जबाबदारी खरं तर खूप मोठी आहे. भारतीय संघातला बॅलन्स साधण्याचं जे काम आहे, म्हणजे एक अष्टपैलू असा लागतो संघाला की जो आयत्या वेळेला धावा पण करेल. आणि
जडेजा थोडंफार ओझं हलकं करेल
जडेजाच्या क्षमता मला वाटत नाही की वन डेमध्ये जडेजानी फार वेळेला आपल्यासाठी काही फार मोठ्या कामगिरी करून, म्हणजे आपण जेव्हा अष्टपैलूंची तुलना करतो तेव्हा इंग्लंडकडे बेन स्टोक्ससारखा खेळाडू असतो किंवा आता मार्शसारखा खेळाडू ऑस्ट्रेलियाकडे आहे किंवा आपल्याकडं यापूर्वी युवराज सिंगसारखा अत्यंत अफलातून जो कधी शतकातून एखादा खेळाडू भारतासारख्या देशामध्ये तयार होतो की ज्यांनी आपल्याला दोन हजार सातचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असेल किंवा दोन हजार अकराचा वर्ल्ड कप असेल, हे दोन्ही खेळ दोन्ही वर्ल्ड कप जिंकून देण्यामध्ये युवराज सिंगची भूमिका सगळ्यात महत्त्वाची होती.
हा? मला तोच प्रश्न आहे की प्लेइंग इलेव्हन मध्ये स्थान मिळेल?
तर त्या दर्जाचा खेळाडू आत्ता भारतीय संघामध्ये आहे का तर याचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे. कारण पार्थिव पटेल सॉरी पार्थिव हार्दिक पांड्या असेल किंवा रवींद्र जडेजा असेल, हे दोघंही युवराज सिंगच्या जवळपाससुद्धा पोचणारे खेळाडू नाही आहेत. त्यामुळे त्यांची जागा हे दोघं भरून काढतील युवराज सिंगची जागा असं अजिबात नाही आहे. पण किमान त्याच्याबरोबर जाऊ शकणारा खेळ किंवा किमान भारताची गरज त्या त्यावेळेला त्या त्या सामन्यामध्ये जी असेल ती पूर्ण करू शकण्याची क्षमता यांच्यामध्ये आहे का, तर ती नक्की आहे. तर आपल्याला बघावं लागेल की हे दोघं त्यांचा खेळ कसा उंचवतात आणि दोघांपैकी किती जणांना संधी मिळते, दोघांनाही मिळते का एकाला मिळते, हे आपल्याला उद्या सामना सुरू व्हायच्या आधी कळेल.
मोहम्मद नवाज एका बाजूला पाकिस्तानचे फिरकी गोलंदाज आहे मोहम्मद नवाज आणि शादाब खान, तर भारताकडून कुलदीप यादव, जडेजा असेल, तर या म्हणजे युनिटमध्ये कुठलं युनिट भारी वाटतं? म्हणजे
परत मगाशी म्हणलं जसं की कागदावरती बघितलं, खेळाडूंची यापूर्वीची कामगिरी पाहिली, इतिहास बघितला तर खरंच रवींद्र जडेजा नाही, श्रीलंकेतल्या खेळपट्ट्या ह्या साधारणपणे मंद आणि फिरकीपटूंना आणि पण आता नवीन बदललेले नियम जे आहेत त्याच्यामध्ये चेंडू दोन वेळा बदललेला जातो.
उद्याची खेळपट्टी कोणाला सूट करेल?
त्यामुळं जो पूर्वी फिरकी धावपटूंना फिरकी गोलंदाजांना फायदा मिळायचा की चेंडू थोडासा नरम पडायचा, त्याच्यावरची चकाकी गेल्यानंतर तो थोडासा मध्यमगती गोलंदाजांना आणखीन सोपा व्हायचा. तसं आता राहिलेलं नाही. चेंडूचा टणकपणा जो असतो तो कायम राहतो, कारण चेंडू दोन वेळा बदलला जातो. त्याच्यामुळं मला वाटत नाही की फिरकी गोलंदाजांचा काही फार इम्पॅक्ट या मॅचवरती राहील. मला वाटतं की वेगवान गोलंदाजाच्या कामगिरीवरच कामगिरीवरच या सामन्याचं भवितव्य अवलंबून आहे.
आता शेवटी आपण जाऊया सर्वांच्या आवडीचा विषय म्हणजे बॅटिंग लाईनअप. म्हणजे भारताची बॅटिंग कमाल आहे खरंच. म्हणजे
आणखीन सोपा व्हायचा, तसं आता राहिलेलं नाही. चेंडूचा टणकपणा जो असतो तो कायम राहतो, कारण चेंडू दोन वेळा बदलला जातो. त्याच्यामुळं मला वाटत नाही की फिरकी गोलंदाजांचा काही फार इम्पॅक्ट या मॅचवरती राहील. मला वाटतं की वेगवान गोलंदाजाच्या कामगिरीवरच कामगिरीवरच या सामन्याचं भवितव्य अवलंबून आहे.
आता शेवटी आपण जाऊया सर्वांच्या आवडीचा विषय म्हणजे बॅटिंग लाईनअप. म्हणजे भारताची बॅटिंग कमाल आहे खरंच. म्हणजे विराट कोहली, रोहित शर्मा, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार यादव, शुभमन गिल, श्रेयस अय्यर, तर दुसऱ्या बाजूला फखर जमान, बाबर आझम आहे, रिझवान आहे. हे कसे म्हणजे तुल्यबळ कसं वाटतं तुम्हाला की दोन्ही बॅटिंग लाईनअप जर पाहिल्या?
मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे कागदावरती बघायला गेलं तर भारताची फलंदाजी ही आत्ता जगातली सर्वोत्कृष्ट आहे असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. पण गेल्या काही दिवसांमध्ये पाकिस्तानच्या फलंदाजांचं सातत्य हे जास्त चांगलं आहे. आपल्याकडे विराट कोहली फॉर्मसाठी झगडताना आपण पाहतोय, रोहित शर्मा अधूनमधून चांगला खेळा करतोय पण त्याला मोठी खेळी करण्यामध्ये अपयश येत आहे. शुभमन गिलला वेस्ट इंडिजमध्ये त्याच्या लौकिकाला साजेशी खेळी करता आलेली नाही आहे. त्यामुळे आपल्या खेळाडूंचा दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे. त्यांनी यापूर्वी स्वतःला अनेकदा सिद्ध केलेला आहे. त्यांच्या कलात्मकतेबद्दल, त्यांच्या फटकेबाजीबद्दल कुठलीही शंका नाही आहे. पण उद्याच्या वेळेला उद्या मैदानात उतरल्यानंतर कोण खेळी करतो याच्यावरती सामन्याचं भवितव्य आहे. पण मगाशी म्हणाल त्याप्रमाणे की आपली खे आपली फलंदाजी ही पाकिस्तानपेक्षा निश्चितपणे सर्वोत्कृष्ट आहे. पाकिस्तानच्या सर्व गोलंदाजीला तोंड दे देण्याची क्षमता आपल्या फलंदाजांमध्ये आहे. फक्त मला वाटतं की सामना सुरू झाल्यानंतरची पहिली काही षटकं खूप महत्त्वाची आहेत. विशेषतः जर आपली पहिली फलंदाजी आली तर शाहीन खानचे पहिले काही चेंडू खेळून काढणं, त्याला तटून काढणं, चेंडूची लकाकी कमी होईपर्यंत सामन्यामध्ये विकेट टिकून ठेवणं, असं जर केलं तर मला वाटत नाही की पाकिस्तानची गोलंदाजी खेळणं भारतीय फलंदाजांना काही फार अवघड गोष्ट आहे आणि सहजपणे आपण तीनशेचा टप्पा गाठू शकू जर आपले फलंदाज त्यांच्या लौकिकाला साजेसा खेळ करू शकले तर.
उद्याचा मॅच बॅट्समन गाजवतील की बॉलर गाजवतील?
मला अशी अपेक्षा आहे की उद्याचा सामना फलंदाज गाजवतील.
नक्कीच आपण आशा करूयात की उद्याचा सामना फलंदाज गाजवतील, अर्थात भारताचा विजय होईल अशी आपण आशा बाळगूया. सरांनी आता चांगलं विश्लेषण सांगितलं, आपण बॉलर बॉलरबद्दल बोललो, ऑलराऊंडरबद्दल बोललो आणि शेवटी बॅट्समन म्हणजे आपल्याला माहिती आहे की भारताची बॅटिंग लाईनअप खूप चांगली आहे. मात्र उद्या शाहीन शाह आफ्रिदी याची जर आपण बॉलिंग चांगली खेळली, त्यांच्याकडे हरीश रॉफ आहे, हरीश रॉफची बॉलिंग जर आपण चांगल्या पद्धतीने खेळून काढली आणि त्यांच्या जर रन काढले ॲव्हरेज, तर भारताचा विजय हा निश्चित होऊ शकतो. मात्र हे क्रिकेट आहे, चेंडू चेंडूवर प्रत्येक समीकरणं बदलतात. मात्र आपण अपेक्षा करूयात की उद्याचा सामना भारत जिंकेल. थांबतो इथं. अशाच क्रीडा क्रीडाविषयक बातम्या आणि विश्लेषण पाहण्यासाठी आपण फॉलो, लाईक letsup मराठीच्या सर्व सोशल प्लॅटफॉर्म करू शकता. आपण थांबतो इथे. धन्यवाद.